धक्कादायक! सोलापूर येथील आर्थिक व्यवहारातून नाशिकच्या सराफी व्यावसायिकाची आत्महत्या. आर्थिक फसवणूक आणि जमिनीचा व्यवहार हे एक समीकरण झालं आहे. यातून अनेकांना मोठी आर्थिक हानी सोसावी लागते. असाच एक मोठे प्रकरण नाशिकमध्ये पुढं आलं आहे. त्यात फसवणूक झालेल्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित आत्महत्येचा प्रकार घडला. नाशिक येथील एका व्यापाऱ्याने सोलापूर येथील एका व्यापाऱ्याशी जमीन व्यवहार केला होता. त्यामध्ये सुमारे पाच कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती. मात्र या संदर्भात लिखित व्यवहार होऊनही दोघांमधील बेबनाव वाढला. त्यातून ही फसवणूक घडल्याचे पुढे आले आहे. या प्रकरणात व्यावसायिक प्रशांत गुरव यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं. त्यानंतर विष प्राशन करून गळफास घेतला. त्यांचे चिरंजीव अभिषेक यांच्या पोटातही विष असल्याचे आढळले. त्यांनी देखील आत्महत्या केल्याचे उघड झालं आहे. त्यामुळे बाप लेकांच्या आत्महत्येने परिसरात खळबळ उडाली आहे. या संदर्भात प्रशांत गुरव यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने चिठ्ठी लिहिली आहे. यामध्ये दिलीप सचदेव अर्थात मोहन सचदेव सोलापूर यांनी तसेच अमोल यादव व प्रशांत गुरव यांच्या दरम्यान न्यायालयासमोर कुथेर नाका सोलापूर येथे जमिनीचे हक्क सोड व्यवहार झाले होते. त्यानंतर मोहन शेठ याला पाच कोटी रुपये देण्याचे ठरले होते. त्यातून एक कोटी रुपये गुरव यांचे वजा करायचे ठरले होते. मात्र नंतर सचदेव यांनी आपला शब्द फिरवला. कोर्टासमोर लिहून देऊनही रक्कम देण्यास नकार दिला. या व्यवहारातील पाच कोटी रकमेपैकी पंच्याहत्तर टक्के रक्कम गुरव कुटुंबियांना द्यायचे ठरले होते. मात्र तो व्यवहार न झाल्याने गुरव कुटुंब तणावात होते. त्याचवेळी त्यांना व्हॉट्सअपवरून धमक्याही देण्यात येत होत्या. त्यामुळे त्यांनी मला त्रास देणाऱ्या या माणसांवर कारवाई करावी अशी चिठ्ठी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने गुरव यांनी लिहिली आहे. त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. या संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या तपासात अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. आता याबाबत थेट गृहमंत्र्यांनाच पत्र लिहून आत्महत्या झाल्याने हे प्रकरण चांगले चर्चेत आले आहे.